हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही सगळेजण? सर्वजण मस्त मजेत आहे ना? आता वाजले 3:30. 3:30ला ब्लॉग सुरू करते, कारण सकाळचं एवढं काही जमत नाही मला शूट घ्यायला वगैरे, पण सकाळची धावपळ असते. सईला आंघोळ घालायचं, तिला शाळेत नेऊन बसवायचं. अजून तिचं वय झालं नाही शाळेत बसायचं, तरी पण मी नेऊन बसवते, कारण सवय लागते म्हणून शाळेत. सॉरी, काहीतरी आलेलं आहे स्पीकर, म्हणून तिला बसवते आंघोळी वगैरे घालून. आणि मला सकाळचं एवढं काही शूट घेता जमत नाही, म्हणून आता वेळ भेटल्यावर घेते शूट. तुम्ही समजून घेऊ शकता, रोज काय कंटिन्यू ब्लॉग टाकू शकत नाही मी, पण वेळ भेटला की मी ब्लॉग नक्की टाकते. तुम्ही नक्की पहा माझे ब्लॉग्स. आणि इथं आता सईला दिले मी खायला भगर, आणि तिला भूक लागलेली म्हणून. आणि आत्ताच आम्ही दोघीही झोपेतनं उठलोय आणि तोंडे वगैरे काही धुतलं नाही. तिला भूक लागली म्हणून तिला दिलं भगर खायला, कारण आज अंगारकी संकष्टी आहे, माझा उपवास आहे म्हणून भगर बनवलेली आणि तिला खायला दिले. आणि तसंही खाणार आहे आता, है ना? तू खाणार आहे ना? खाणार आहे म्हणते. खावा बघ, खाऊन दाखव, बटाट खाऊन दाखव, खाऊन दाखव ना. खावा शेंगदाण, खावा शेंगदाण, खा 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 खा, लवकर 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 खा लवकर. हो घे हातान खायची, हातान खाऊन दाखवणार आहे की नाही तू? खाऊन दाखवणार आहे की नाही? ती काही असं खात नाही, तिला फोन दाखवायला लागतो थोडा थोडा थोडा, खाण्यापुरताच दाखवते, जास्त दाखवत नाही फोन. अजून मला घर पण आवरायचं आहे, लोटून झाडून काढायचं आहे. 4 वाजता जे कामं असतात ते सर्व करायचे आहेत अजून. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ न स्किप करता पहा. आणि चला तर मग भेटू सईला चारून झाल्यानंतर. बघू शकता माझा अवतार कसं झालंय, झोपेत नटले काही आवरलं पण नाही. सईला चारलं, तिनं म्हणा असं काही खाल्लं नाही. आता तिथे इथे एक शेजारची दिदी आहे, तिच्यापाशी खेळायला जायचं म्हणते. तेल लावते तिला, नट्टापटा करते, मग जायचं ना. कुठे चालले तू? हां, कुठे चालले म्हणतात का? दीदीकडे चालले ना, खेळायला चालली ना. चला तर मग तिला सोडून येते, मग व्हिडिओ कंटिन्यू करू.
इथे मी सईला सोडण्यासाठी, खेळायला सोडण्यासाठी चालली होती. सई बघा कशी नटून ही चालली, पाहू शकता तुम्ही.
नव्हती का आली?
सईला सोडून आली, पण ती काही बसली नाही, ती माझ्यासोबत आली. पण निम्म्या वाटत आल्यानंतर आई आई आलत्या, सवाष्णी जेवायला चाललेल्या, त्या घेऊन गेल्या जेवायला. चल म्हणलं, तीच लागली मागं, मग ती गेली. चला तर मग ती गेले तोपर्यंत माझं सगळं काम आवरती. इकडं पडलाय पसारा, किचनवर पडलाय पसारा, इकडे हॉलमध्ये झालाय केर, सर्व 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 आवरायचं आहे. बेडरूममध्ये पडलाय पसारा. बेडरूममध्ये तर काय बोलायचं नको, कारण का सईचा खूप पसारा असतो सगळीकडे. खेळणं हे दुपारी झोपले, हातरून काढलं नाही अजून, सगळं असंच आहे. तर चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळा पसारा आवरते. आज आहे अंगारकी संकष्टी, तर मी विचार करते मोदक बनवायचं, कारण मोठी संकष्टी आहे, मोदक बनवायचं. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. असा प्रश्न पडलाय मला, कोणतं आवरू, हॉल आवरू का बेडरूम आवरू की किचन आवरू? चला हातरून काढते, मोबाईल सेट करते, हातरून काढते आणि मग विचार करते कोणतं आवरायचं. चला चला तर पहिल्यांदा किचन हॉल आवरून घेते, बेडरूम काही नंतर आवरता येते, कारण का नंतर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर बेडरूम आवरता येते. आधी किचन आवरून घेते, भांडे वगैरे बाहेर नेते. बघू शकता तुम्ही किती पसारा पडला किचनवरती, नाही का? चला.
इथे मी पटापटा आवरत होते. त्या दुधाची किटली सकाळी ठेवलेली ती बाहेर नेऊन ठेवली आणि परत जी खरकटी भांडी होती ती पाटीमध्ये भरून घेतली पटापटापटा. आणि किचनवर थोडं पाणी टाकून किचन कटा पुसून घेतला. आणि कडे जी सकाळची भाजी होती ती एका भांड्यामध्ये, एका डब्यामध्ये काढून घेतली, थोडीच होती म्हणून, आणि खरकट भांड्यात ठेवली कढई. आणि परत ना मला अस्ताव्यस्त पडलेलं मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी तर जे इथं कपाट आहे ना, तिथं जे अस्ताव्यस्त तिथं जरा नीट ठेवलं आणि परत किचन कट्ट्यावरती पाणी मारून भिजण्यासाठी ठेवलं. आणि परत जी धुतलेली होती ती भांडी मांडून घेतली पटापटा. भांडी थोडीच होती धुतलेली आणि घासायची होती, ती तुम्ही पाहू शकता किती भांडी होती. आणि परत ना भांडी बाहेर नेऊन ठेवले आणि भांडी बाहेर ठेवायला गेल्यानंतर पुसण्यासाठी जे कापड आणायला गेले ते तिकडंच होतं म्हणून जरा वेळ लागला. आणि थोड्या वेळानंतर पुसण्याचं कापड जे होतं ते घेऊन आली. तुम्ही पाहू शकता मी इथं किती उशिरानं आले पुसण्याचं कापड घेऊन. परत ना इथं दूध थोडं उतू गेलं तर तेही घेतलं पुसून आणि गॅसही पुसून घेतला.
चालू होतं पटापटा काम आवरायचं माझं. आणि इकडं ह्याच्यावर हे कपाटावरती पण थोडं पाणी मारून पुसून घेतलं.
किचन आवरून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
पटापटा.
किचनमधलं आवरले, आता हॉलमध्ये आवरायचं.
ते किचनवरचे गॅसवरचं जे होतं उतू गेलेलं दूध ते धुण्यासाठी ठेवलं.
हॉलमध्ये आवरताना काही व्हिडिओ घेत नाही, कारण रोजचं तेच तेच काय दाखवायचं म्हणून दाखवत नाही.
परत शेगडीवरती गरम पाणी होण्यासाठी ठेवलं.
आता इकडं पाणी गरम करायला ठेवलं शेगडीवर.
म्हणजे काम होईस तर गरम पाणी तर होईल. गरम पाणी झाल्यानंतर भात नाही तर काही तर शिजू घालता येतो.
पाणी गरम होईस तर मी हॉल ही लुटून घेते.
आणि परत भांडी आणल्यानंतर इथलं पण पुसून घेतलं आणि तिथे ठेवलं.
जरा दम भरल्यासारखं होते, समजून घ्या. पटापट आवरले काम असंच होतं.
झाली पुसून वगैरे झाल्यानंतर तर
चला हॉल आवरून घेते. हॉलमध्ये काय एवढा पसार नाही, फक्त लुटून काढायचं.
पाहू शकता किचन कटा तुम्ही किती छान दिसतो पुसल्यानंतर सुद्धा.
व्हिडिओ काय घेत नाही. चला तर व्हिडिओ हॉल ही आवरून झाल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू.
आणि परत मी पटापटा झाडून काढलं.
बेडरूम हे आवरून घेतली, तेव्हा पण काही शूट घेतला नाही,
सगळीकडला झाडून घेते कोपऱ्यानं कोपरा.
कारण नाही शूट घेतला.
पाहू शकता तुम्ही.
म्हटलं कुठं कॅमेरा, पटापट आवरून घेते. आणि भांडी वगैरे पण घासून घेतले ते आणि कुकरला लावले, बटाटे शिजू घातले, बटाट्याची भाजी बनवायची आज.
पटापटा आवरून घेतलं आणि आवरल्यानंतर किचन किती छान दिसते पाहू शकता तुम्ही.
आणि इकडे आणले कपडे, आताच कपडे काढून आणलेत. कपड्याच्या घालायच्या घड्या, हातपाय तोंड धुवायचं आणि मग स्वयंपाक लागायचं. व्हिडिओ कंटिन्यू करा, न करता व्हिडिओ बघा.
आमचं किचन जरा जुन्या काळात त्यामुळे जरा इग्नोर करा, तरी पण खूप छान दिसते आवरल्यानंतर.
चल, सई आणि आई आलेले आहेत, तुम्हाला सईची मजा दाखवते. सई, ए सई, भाऊ बघा हाय का कशी मस्ती करते, कशी मस्ती. कुठे गेली तू? हा, जेवाय गेली ती? काय खाल्लं तू? भात खाल्ला? बाय. आता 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 हा? पकडू, पकडायचंय, धर धर धर, आले आले. तिला खेळ वाटते, तिच्यासोबत खेळायचं कोणच नाही, म्हणून ती माझ्यासोबत <laughs> मस्ती करते. मला म्हणते पकड, आणि ती पळते पुढं. चला मग विंचरून हे तोंड वगैरे धुवून व्हिडिओ कंटिन्यू करू. न स्किप करता व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. काय करायचं, काय करायचं? पकडायचं. आले. आले. कशी खेळते माझ्या लेक. आमच्या इकडं असतात कटाच्या सहसने पोळ्याचं ताट येतं, उरलेले पोळ्या पोळ्या पण आलेत. आता थोडी मध्ये कणिक आणि करायचं मोदक. इकडं घातलंय, दिसते दिसते, सॉरी एक मिनिट. हां, घातलाय कुकर, कुकरला घातलं बटाटू, बटाटे शिजण्यासाठी. चला तर आधी कणिक मळून घेते, मग हातपाय तोंड धुते. आधी कणिक मळते का आधी हातपाय तोंड? आधी हातपाय तोंड धुते मग कणिक मळते. नाही नाही, आधी कणिक मळते मग हातपाय तोंड, भिजेल तरी. चला तर कणिक मळते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी कणिक पाटीमध्ये मळण्यासाठी पाटी घेतली आणि मला पाटीमध्ये मळलं ना म्हणजे पटाक लवकर होतं पाटीमध्ये मळलं इथं, म्हणून पाटी घेतली मळण्यासाठी आणि पीठ चाळून घेतलं मी पटापटा.
पाहू शकता तुम्ही, थोडंसं घेतलं मी मळण्यासाठी पीठ, तरी पण भरपूर झाली कणिक. आणि इथं मी अचानक पीठ चाळल्यानंतर अचानक मी उठली, कारण भाकरी किती आहे इथं बघण्यासाठी उठली. आणि बघितल्यानंतर भाकरी तर खूप होत्या म्हणून कणिक थोडीच घेतली. बघत होते मी कणिक थोडीच आहे का म्हणून कणिकमध्ये मीठ टाकून घेतलं आणि मळून घेतलं पटापट.
फायनली सगळं तोंड वगैरे धुवून झालेलं आहे. कणिक पण मळून झाले. कणिक मळून काय दाखवलंच नाही. कणिक हे मळून झाले. आणि झाले असं की माझे सासरे आप्पा आहेत ना, ते पण जाणार आहेत जेवायला बाहेर आणि मी आणि मिस्टरच आहेत जेवायला. आणि आता लाईट पण गेले, लाईट गेले. बटाटे शिजले का बघते, पाहते. बटाटे शिजले असले तर त्याची सोलून वगैरे घेते. आणि आता मोदक बनवण्यासाठी नारळ फोडते आधी. इथं जरा अंधार आहे, समजून घ्या. नारळ आहे, नारळ फोडून घेते. आणि गूळही किसून घ्यायचा आहे. आधी नारळ फोडून घेते, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. आहोंना फोन करते. आहोंना म्हणजे कारभारींना सांगते नारळ आणायला, कारण संकष्टी दिवशी फोडायला लागतो ना, चंद्रगोल्यावर फोडायला लागतो. मग कारभाऱ्यांना फोन करते नारळ घेऊन या म्हणून, मगच तो नारळ फोडते. तिकडं घातलाय भात शिजू, मोठ्या बौलात घातलाय कारण मोदक ही वापला येतील म्हणून. मी नारळ काढून घेते, फोडले नारळ देवापाशी. आता नारळातलं हे काढून घेते, म्हणजे मोदकासाठी बनवता येईल सारण आपल्याला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथे मी पटापटा इथं मोठ्या बगल्यात भात शिजू घातलेला, कारण एकदमच होईल, भात पण शिजेल, मोदक पण वापरेल म्हणून तो मोठ्या भगुल्यात भात शिजू घातला होता मी. आणि परत ना पटापटा मोदक करण्यासाठी घेतलं मी. बघत होते भाताकडे, भात शिजला की नाही. आणि परत इथं पटापटा मोदक करण्यासाठी घेतलं आणि सारखं उघडून बघत होते, कारण भात खाली लागला की नाही ते चेक करत होते.
मोदक केलं, भात शिजू घातला, लाईटच गेली. इकडं सगळं पडलंय. मोदक केले 7 आणि भात शिजू घातलाय. लाईट गेली, आता लाईट आलं तोपर्यंत बटाटे सोलून घेते, भाजीची तयारी करते. लाईट आता कधी येते बघू. लाईट गेले, चला तर भेटू लाईट आल्यावरती. फायनली लाईट आलेले आहेत. तिकडं मोदक उकडतात. ते शेंगदाण्याची पोळं केली 4 शेंगदाणे, सॉरी गुळाच्या, गुळापासून. आणि इकडं भाजी करणार आहे आता बटाट्याची. शिजवून बटाटे घेतलेत, बटाटे भाजी करणार आहे. तिकडं मोदक शिजेपर्यंत गॅसवरती भाजी टाकणार आहे आता.
फायनली सर्व स्वयंपाक झाला. चपात्या केल्या, बटाटे भाजी केली, भात केला, मोदक केलं. आता जरा रिलॅक्स वाटते, पण कशानं असं गरगर फिरल्यासारखं व्हायला लागलं. अजून इकडे कपड्याची घडी घालायची आहेत. कपड्याची घडी काय आता आल्यावर घालते. आता थोडं माझ्या चुलत सासूच्यात जाणार आहे, असंच जाणार आहे, सईला करमत नाही म्हणून. तिथं थोडी TV बघणार आहे, मग रिटर्न येणार आहे. आहो अजून यायचे आहेत. आहो आल्यानंतर पण जेवण करता येत नाही, कारण चंद्र उगवल्याशिवाय जेवण करता येत नाही. चला तर मग तिकडे जाऊ, तिकडे जाऊन येते, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तिकडं जायचं म्हटलं पण काही गेलो नाही, कारण परत ह्यानी पण आलं आणि आता ह्यानी गेलेत बाहेर. सई बघा इथे बसली. काय करते सई? सई काय करते तू? चाप खेळते? हा, इथे चाप खेळते. आणि मी आता वाट बघते चंद्र कधी उगवायचा आणि मग चंद्र उगवल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा. आरतीही लावले इथं देवापाशी, वर पाहू शकता तुम्ही. आणि चंद्र उगवल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा, चंद्राला नारळ फोडायचा आणि मग जेवण हे करायचं, मग झोपायचं. तुम्ही चला मग जेवण करताना देवाला नैवेद्य दाखवताना व्हिडिओ काढते. माझ्यात बोलण्याची क्षमताही नाही, एवढी भूक लागली आणि एवढं डोकं दुखायला लागले. उपाशी असल्यामुळे माझं डोकं खरं दुखतं. तर चला तर आता काय बोलण्यातच हे नाही. चला तर मग नंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. आत्ता 9:30 झाले, त्या अजून 10 वाजून 16 मिनिटांनी चंद्र उगवणार आहे. आणि इकडं सई तर झोपली आणि आमचे कारवार बघतात मोबाईल, सारखा 24 तास मोबाईलच. चला तर मग चंद्र उगवल्यानंतर पूजा करायची, मग जेवण करायचं आणि मग झोपायचं. चला तर मग नंतर पूजा करताना भेटू. देवासाठी नैवेद्य काढलाय, देवासाठी नैवेद्य दाखवायचं आता. आणि इथं गणपतीची आरती म्हणणार आहे आणि बाहेर पण गणपतीला नारळ वगैरे फोडणार आहे. अजून 10 मिनटं आहे चंद्र उगवायला, तोपर्यंत घरातल्या गणपतीची आरती करून घेणार.
इथं मी देवाला आरती वगैरे कापूर हे लावून घेतलं. ह्यांना ताट तयार करून देत होती आरतीसाठी. आणि ह्यांनी मधनंच काय बोलले म्हणून मी त्यांच्यावर बघत होते. आणि आरतीचं ताट हे वगैरे करून घेतल्यानंतर ह्यांना आरती करायला लावली. आणि इथे आहोनी आरती करायला सुरुवात केली, तुम्ही पाहू शकता आरती.
ती कापूर कवा लावला?
लावा ना आता, चालू असतं ना.
इथे मी आणि आहो चंद्राची वाट पाहत बसलेलो. इथं आरतीचं ताट, परत ना नारळ, नैवेद्य असं सर्व आणलेलं, पण चंद्रच काही उगवत नव्हता म्हणून वाट पाहत बसलेलो. फायनली 10:20 नंतर चंद्र उगवला आणि मग आम्ही घेतली पूजा वगैरे केली. तेव्हा काही शूट घेतलं नाही. आणि नंतर जेवणही वगैरे केलं. जेवण वगैरे करताना पण काही शूट घेतलं नाही. डायरेक्ट जेवण झाल्यानंतर शूट घेतलं. खूप कंटाळा आलता आणि झोपण्यासाठी 11:30 वाजले आम्हाला. एवढा वेळ झालता. इथेच व्हिडिओ स्टॉप करते. माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.